जय भीम. पहिल्या प्रथम त्यागमूर्ती वादळ वाऱ्याला साथ देणाऱ्या माता रमाई भीमराव आंबेडकर यांना आज कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या मोजक्याच शब्दांना उद्घाटनीय भाषणाला सुरुवात करतो. तुझं कळले कार्य मिळाले, प्राजक्तापरी भाव लाजरे करून पडले, अशी माझी अवस्था झालेली आहे. कारण उद्घाटक नाही आहे, लग्न मंडप सजलेला आहे, नवरी आलेली आहे, वराडी आहे, जेवण तयार झालेलं आहे आणि उद्घाटक नाहीत म्हणजे नवरदेवच नाही. आणि अचानकपणे नवरदेव गेल्यानंतर जी अवस्था होती ती अवस्था माझी झालेली आहे. पण मी पण फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ या चळवळीतला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी उद्घाटनीय भाषण थोडक्यात करणारच आहे. मानव विकास सेवाभावी संस्था नांदेड आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने कुसुम सभागृहातील माता रमाई आंबेडकर परिसरामध्ये होऊ घातलेल्या राजश्री फुले आंबेडकर विचारधारा साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष, भटक्या विमुक्तांचेच नाही तर अखिल मानव जातीचे नेते, ज्येष्ठ विचारवंत, मी शिकायला असताना ज्यांच्या कादंबरीचं गारूड आमच्या कॉलेजच्या वयात आमच्या मनामनावर आरूढ झालं होतं, असे उप्राकार पद्मश्री लक्ष्मण माने सर, फुले आंबेडकर जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी, माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, कोंडदेवनी खूप सुंदर विवेचन केलं. आम्ही आमच्या अण्णाभाऊ साठे साहित्य परिषदेच्या वतीने साहेबांचा आम्ही पहिला ठराव पास केला होता अभिनंदनाचा, की ज्यांनी उपेक्षित लेखकाला आणि शाहिराला, दोन्ही शाहिराला डिलीट ही पदवी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये दिली. त्याबद्दल माझ्याही वतीने सर आपलं अभिनंदन. असे आमचे ज्येष्ठ नेते माननीय कमल किशोर कदम साहेब, ज्यांच्यामध्ये राजकारणाचे गट्स आहेत. असं म्हटलं जातं की डॉक्टर राजकारणात आले की पेशंट मरतात, परंतु राजकारणामधून सुद्धा समाजाची सेवा करता येते. अतिशय सुंदर असं विवेचन केलेल्या ह्या कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्ष आमच्या भगिनी माननीय डॉक्टर मीनलताई पाटील खतगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्या, ज्यांच्या वाटापुवाटा वाचल्या, नाटकाची गोडी लागली, आम्ही नाटक लिहिलं, कॉलेजमध्ये नाटकं केले, असे आमचे प्रेरणास्थान अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ नाटककार, आमचे मार्गदर्शक प्राध्यापक दत्ता भगत सर, आता इथे नाही आहेत पण आमच्यावर नेहमी प्रेम करणारे असे ज्येष्ठ लेखक ज्यांना इथं गौरवलं जाणार आहे त्यांचा नामोल्लेख करणं मला योग्य वाटतं. असे आमचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर आणि कवी डॉक्टर रविचंद्र हर्षणकर सर, या संयोजन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महादेव बसवंते सर, या कार्यक्रमाचा घाट ज्यांनी घातला या संस्थेचे अध्यक्ष शांतप्रिय व्यक्ती राज गोडबोले सर, ज्यांच्या प्रेमाखातर मी इथे आलो, त्यांच्याकडून काय घ्यावं तर विनम्रपणा घ्यावा, असे आमचे मित्र, आंबेडकरी चळवळ महाराष्ट्रामध्ये साहित्य चळवळ, सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवणारे आमचे कोंडदेवजी हटकर सर, या साहित्य संमेलनाच्या निमंत्रक सौ संगीता पाटील डक, या ठिकाणी काही लेखकांना पुरस्कार दिला गेला आहे, आता पुढे देणारच आहेत असे भीमरावजी राऊत, प्रसाद वंजारे आणि आजच्या घडीला ज्यांनी आश्वासक अशी सुंदर उत्कृष्ट कलाकृती कादंबरी लिहिली असे आमचे मित्र अशोक डोंगरे सर. या साहित्य संमेलनाचे आपण पुण्या मुंबईचे सूत्रसंचालन म्हणतो, पण त्यांना लाजवेल असं सूत्रसंचालन करत असलेले ज्यांच्या हातात या कार्यक्रमाचा कासरा आहे असे आमचे कवी मित्र भीमरावजी हटकर सर, त्याचबरोबर या साहित्य संमेलनासाठी आवर्जून उपस्थित असलेले स्वच्छता दूत म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले बाबाराव पाटील शेळगावकर सर, इथे जमलेले सर्व निर्मल कुमार सुरेश सर आहेत, बरेच साहित्यिक माझ्या परिचयाचे आहेत, सर्व साहित्यरसिक बांधव बंधू भगिनीनो, त्याचबरोबर पत्रकार बंधू, मायबापांनो, आंबेडकरी चळवळीचं केंद्र म्हणून औरंगाबादची ओळख होती, परंतु ते केंद्र जर नांदेडकडे कोणी आणलं असेल तर मी आवर्जून उल्लेख करेन ते कोंडदेव हटकर आणि भीमराव हटकर. ते केंद्र इकडे स्थलांतरित झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या नांदेडच्या क्रांतिभूमीत आज राज्यस्तरीय फुले आंबेडकरी विचारधारा साहित्य संमेलन संपन्न होत आहे आणि ह्या साहित्य संमेलनाचा उद्घाटक म्हणून मला मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे, नांदेडकर वासियांचे, मंडळाचे मी आभार व्यक्त करतो आणि विसरून जाईल, मी ह्या सर्वांपेक्षा लहान आहे.
थोडं गलबलल्यासारखं होईल, म्हणून या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी पहिल्यांदा जाहीर करतो. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई या मंडळाची स्थापना 19 नोव्हेंबर 1960 रोजी स्वर्गीय महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब आणि तर्कशास्त्री लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना झाली. तेव्हापासून मंडळाने काही उद्दिष्ट ठेवलेले आहेत. मी माझी पहिल्यांदा मंडळाची भूमिका मांडेन आणि त्यानंतर उद्घाटकीय एक दोन चार वाक्यामध्ये माझे विचार मांडेन, कारण उशीर झालेला आहे. आणि मी कोणतेजींना सांगेन, गोंडवली सरांना सांगेन की आंबेडकरी विचारधारा ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठी विचारधारा आहे आणि ह्या